राज्यातल्या दंगली मविआ घडवतेय, शिवसेना आमदार संजय शिरसाट यांचा दावा. आदित्यचं वरळीत काही खरं नाही, जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर बोलले संजय शिरसाट. योजना बंद पाडण्यासाठी खोटे अर्ज भरले, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना सुनावलं. ती भेट टाळता आली असती का? मुख्यमंत्री आणि रामगिरींच्या भेटीचा वाद, ती भेट पूर्वनियोजित, शिवसेनेचे विरोधकांना प्रत्युत्तर. रामगिरी महाराज समर्थक श्रीरामपुरात एकवटले. मुसलमानांच्या निषेधानंतर रामगिरी महाराज समर्थक श्रीरामपुरात एकवटले. दंगलीला कारणीभूत असलेल्यांवर कारवाई करणारच, पालकमंत्री दादा भुसे यांचा इशारा. कोलकाता बलात्काराचा देशभरात निषेध, देशव्यापी बंदला राज्यभरातील डॉक्टरांचा प्रतिसाद. राज आणि कपिल पाटील यांची भेट चर्चेत, चर्चांना राजकीय वर्तुळात भेटीमुळे उधाण. पूजा खेडकर सुनावणीसाठी पुन्हा गैरहजर, दोन दिवसात चौकशीसाठी हजर राहण्याची नोटीस.